Saptashrungi kitchenमध्ये आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने दशमी. त्यासाठी 1 वाटी बेसन, 4 वाटी गहू पीठ, 1 वाटी बाजरी पीठ, 1 वाटी ज्वारी पीठ, कोथिंबीर, लाल मिरची, पांढरी तीळ, बडीशोप, ओवा, लसूण, जिरे, आले, हिंग, मीठ चवीप्रमाणे आणि हळद. खूप आणि कोमट पाणी टाकून आपल्याला आता थोडं थोडं पाणी टाकून भिजून घ्यायचं. आपलं पीठ भिजून झालं आहे. हे पीठ 8 ते 10 माणूस व्यवस्थित पोटभर खाऊ शकते. 8-10 माणसांसाठी आहे. आता त्याच्यावर आपण तेल टाकून अर्धा तास त्याला रेस्ट करू द्यायचं. या पद्धतीने आता आपण एक एक गोळा लाटून घेऊया. आपले 2 गोळे तयार झालेले होते. ह्या पद्धतीने आता आपण गोळा करून व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. पीठ अगदी व्यवस्थित मुरलं गेलं आहे, त्यामुळे कसाही लाटा, कितीही लाटा तरी तो एकदम व्यवस्थितच होईल.
आता आपण पराठा व्यवस्थित भाजून घेऊया. दशमी तुम्ही पराठा म्हणू शकता, दशमी म्हणू शकता, ती पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे. तुम्हाला वाटलं लहान मोठी तुमच्या याच्याप्रमाणे करू शकता. ह्या पद्धतीने आपण आता सर्व पारंपरिक दशम्या बनवून घेऊया. हे बघा, आपल्या पारंपरिक पद्धतीने बनवलेली दशमी तयार झालेली आहे आणि काही प्रवासात हे 3-4 दिवस आपण आरामशीर खाऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे बघा आपल्या पारंपरिक.